आयुष्य नेहमी उजेडाचं नसतं. कधी कधी ते अचानक अंधारात ढकलतं आणि सगळं असूनही काहीच उरलं नाही असं वाटायला लागतं. आपण चांगले, प्रामाणिक असूनही आर्थिक अडचणी, नात्यांमधील तुटणं, अपयश किंवा स्वतःवरचा विश्वास उडणं अशा वेदनादायक टप्प्यातून जावं लागतं. अशा वेळी वेळ बदलते, सगळं ठीक होईल हे शब्द ऐकायला मिळतात, पण त्या क्षणी ते पोकळ वाटतात, कारण वेदना जगणारा माणूस तुम्ही असता. म्हणून आज ही केवळ आश्वासनाची गोष्ट नाही, तर वाईट वेळेत स्वतःला सावरण्यासाठी खरेच उपयोगी पडतील अशा 7 गोष्टींची सुरुवात आहे. नंबर 1, स्वतःला कमकुवत समजू नका. वाईट वेळ आली की आपण सहज स्वतःलाच दोष देतो आणि माझ्यातच काहीतरी कमी आहे असा गैरसमज करून घेतो. पण सत्य हे आहे की वाईट वेळ येणं म्हणजे तुम्ही कमकुवत आहात असं अजिबात नाही. त्या काळात रडावंसं वाटणं, थकल्यासारखं होणं, एकटं वाटणं हे सगळं मानवी आहे आणि ते स्वीकारणं हीच पहिली पायरी असते. भावना दाबून ठेवून खंबीर दिसण्याचा प्रयत्न करणं ही ताकद नसून आपल्या भावनांना ओळखून त्यांना समजून घेणं ही खरी ताकद आहे. स्वतःला थोडा वेळ थांबू द्यायला, सावरायला परवानगी द्या. कारण मी थकलो आहे असं मान्य करणे हे स्वाभिमान आहे, पण त्या थकव्याला मी संपलो आहे असं नाव देणं चुकीचं आहे. कारण हा थांबा शेवट नसून पुन्हा उभं राहण्याची सुरुवात असते. नंबर 2, सगळ्यांना सांगणं बंद करा. योग्य माणसाला सांगा. वाईट वेळेत आपण अनेकदा दोन टोकावर जातो किंवा सगळ्यांना आपली वेदना सांगतो किंवा कुणालाच काहीच सांगत नाही. पण दोन्ही मार्ग त्रासदायक ठरतात, कारण सगळ्यांना सांगितलं तर काही लोक समजून घेत नाहीत, तर काही जण त्यावरती हसतात आणि कुणालाच न सांगणार तर मन आतल्या आत तुटायला लागतं. म्हणूनच या काळात एक किंवा जास्तीत जास्त 2 विश्वासू माणसं निवडणं खूप महत्त्वाचं असतं, जी तुमचं ऐकून घेतील, तुम्हाला जज करणार नाहीत आणि सल्ला देण्याआधी तुमची भावना समजून घेतील. कारण कधी कधी उत्तर, उपाय किंवा सल्ला नको असतो, तर फक्त मन मोकळं करून ऐकून घेणारं एक समजूतदार माणूसच पुरेसं असतं. नंबर 3, वाईट वेळेत मोठे निर्णय घेऊ नका. वाईट वेळेत मोठे निर्णय घेणं टाळणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण अशा काळात नोकरी सोडणं, नातं तोडणं किंवा स्वतःबद्दल कायमचे निष्कर्ष काढणं हे निर्णय बहुतेक वेळा दुखावलेले आणि गोंधळलेल्या मनातून घेतले जातात आणि नंतर पश्चातापाची कारणं ठरतात. आज जे तुम्हाला अशक्य, असह्य किंवा कायमचं वाटतं तेच थोड्या वेळानंतर वेगळ्या नजरेने पाहिलं तर सोपं किंवा सहज करण्याजोगं वाटू शकतं. म्हणूनच अशा वेळी स्वतःला आणि परिस्थितीला वेळ देणं फार गरजेचं असतं.
लक्षात ठेवा, प्रत्येक निर्णय त्वरित घ्यायलाच हवा असं नाही. कधी कधी आज निर्णय न घेणं हाच सर्वात शहाणपणाचा आणि सुरक्षित निर्णय असतो. नंबर 4, स्वतःची किंमत वाईट वेळेशी जोडू नका. वाईट वेळ आली की आपण नकळत स्वतःची किंमत परिस्थितीशी जोडतो आणि मी अपयशी आहे, माझं काहीच होणार नाही, मीच सगळं बिघडवलं असे विचार मनात घर करतात. पण सत्य हे आहे की तुमची किंमत तुमच्या सध्याच्या अडचणीवरती ठरत नाही, ती तुमच्या विचारांवरती, स्वभावावर आणि तुम्ही घेत असलेल्या प्रामाणिक प्रयत्नांवरती ठरते. जसं सूर्य ढगाआड गेला म्हणून अस्ताला जात नाही, तो तसाच तेजस्वी असतो. तसंच आज तुमच्यावरती वाईट वेळ असली तरी तुमचं मूल्य कमी झालेलं नाही. तुम्ही अजूनही तेच मौल्यवान, समर्थ आणि आदरास पात्र व्यक्तिमत्व आहात. नंबर 5, रोजची छोटी शिस्त पाळा, मोठ्या गोष्टींचा विचार नको. वाईट वेळेत भविष्याचा विचार केला की पुढे काय होणार आणि सगळं कसं जुळेल असे प्रश्न मनात गर्दी करतात आणि घाबरवून सोडतात. म्हणून अशा वेळी फार पुढचा विचार न करता फक्त आजचा दिवस सांभाळणं महत्त्वाचं असतं. वेळेवर उठणं, अंघोळ करणं, थोडं चालणं, पाणी पिणं, एक छोटंसं काम पूर्ण करणं, अशा साध्या रोजच्या शिस्ती तुम्हाला पुन्हा नियंत्रणाची भावना देतात आणि मनाला आधार मिळतो. लक्षात ठेवा, आयुष्यातले मोठे बदल एका क्षणात होत नाहीत, ते नेहमी या छोट्या सवयींमधून हळूहळू घडत असतात. नंबर 6, स्वतःशी बोलण्याची भाषा बदलणं फार गरजेचं आहे. कारण तुम्ही स्वतःला काय सांगता याच्यावरती तुमचं मन आणि आत्मविश्वास घडत असतो. जर तुम्ही सतत मी काही कामाचा नाही किंवा माझं नशीबच वाईट आहे असं स्वतःला म्हणत राहिलात तर मन तेच सत्य मानायला लागतं आणि निराशा अधिक घट्ट होते. पण त्याऐवजी ही वेळ वाईट आहे, मी नाही, आज कठीण आहे, कायमचं नाही आणि मी प्रयत्न करतोय ते पुरेसं आहे असे शब्द स्वतःला सांगितले तर मनाला हळूहळू बळ मिळतं. शब्द हे औषधांसारखे असतात. योग्य शब्द जखमा भरतात, तर चुकीचे शब्द त्या जखमा अजून खोल करतात. नंबर 7, स्वतःवरती विश्वास ठेवा, जरी सगळे संशयात असले तरी. वाईट वेळेत सगळ्यात आधी तुटणारी गोष्ट म्हणजे स्वतःवरचा विश्वास. कारण अशा काळात लोक दूर जातात, परिस्थिती साथ सोडते, नशीबही आपल्या विरोधात आपल्यासारखंच वाटतं. पण जर या सगळ्यात एक गोष्ट शिल्लक ठेवायची असेल तर ती म्हणजे स्वतःवरचा विश्वास. कारण तो जिवंत असेल तर पुन्हा उभं राहणं नेहमी शक्य असतं.
आज जमत नाही तर उद्या प्रयत्न करता येतो, उद्या नाही जमत तर परवा, आणि जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत बदलायची, सुधारण्याची आणि नव्याने सुरुवात करण्याची शक्यता कायम असते. मंडळी, लक्षात ठेवा, वाईट वेळ तुम्हाला तोडायला येत नाही, तर तुम्हाला घडवायला येते. आज जे अश्रू आहेत तेच उद्या तुमची ताकद, तुमचा अनुभव आणि तुमची ओळख बनतील. म्हणून या प्रवासात स्वतःचा हात स्वतःच कधी सोडू नका. जग तुमच्यावरती विश्वास ठेवो किंवा न ठेवो याला फारसं महत्त्व नाही, कारण तुम्ही जर स्वतःवरती विश्वास ठेवला तर कोणतीही परिस्थिती कायमचा अडथळा ठरू शकत नाही आणि आयुष्य एका नव्या आणि अधिक मजबूत वळणावरती नक्कीच बदलेल. धन्यवाद.